एकाला जेवण दिलं आहे, त्याला बघायचं आहे. तर आता हे नाही आहेत घरात, तर मी दोघांना कशी सांभाळते, एवढं डेंजर ना. आता मला ना एक अनुभव येतो की आता गौरांश खूप चिडचिड करतो, म्हणजे चिडचिड किंवा मस्ती खूप डेंजरवाली, ऐकत नाही बिलकुल. तर असं करतो ना, तर म्हणजे भटजीनीसुद्धा सांगितलं त्याला की मारुती स्तोत्र येते ना, बोल किती किती येते तेवढं बोल, मग मी सांगते.
नायक
भीमरूपी.
भीमरूपी महारुद्र वज्र.
कुठे आहे दादा? शिरो दादा कुठे आहे?
Mamma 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 mamma.
तू हसला तर हसणार तो गौरांश. बघा कसा तिकडं चापकाला, इकडं नल्ली आहे आणि भात तसाच आहे. सोनू, भात कधी संपणार आहे? व्हेरी गुड, व्हेरी गुड, खा.
हा नाही हो भात.
काय ना आची भाकरींना खोई घेऊन आली मी. एका साईडला चहा पिला आता आणि याला झोपवते. आता हा झोपेल तर मी भाकरी करायला जाईल. चला तर माझी मस्तपैकी देवपूजा झालेली आहे, अभिषेक करून झाला मस्तपैकी, सगळं स्वच्छ करून रांगोळी काढून घेतले. आणि आता हा सुद्धा उठलाय. एका साईडला चहा ठेवलाय मी, एका साईडला हा उठलाय. गंदी एक गंदी, का करते, का करते तू, का करते बाबू माझ्या? कुठे चालला तू, कुठे चालला, कुठे चालला? शिमडू. गौरांश पण उठलाय, बेड वगैरे आवरलं, हे ठेवते आता. Good morning, hello, good morning. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर वाजले आता 11. गौरांची आंघोळ बाकी आहे, थोडा अभ्यास केला त्याने, अभ्यासाला बसवलं. याची पहिला आंघोळ करून घेतली, कारण ह्याला खूप झोप आलेली आहे. आंघोळ वगैरे करून मस्त दृष्ट वगैरे काढून आता झोपवते त्याला. आई मटणाची तयारी करतात, बाबा निघाले ते यायला एकविरेवरून. आणि थोडंसं पावसाचं वातावरण आहे, थोडंसं ऊन आहे. एका साईडला मशीनसुद्धा लावले मी कपड्यांचे, ते सुकलेले कपडे नंतर काढणार आहे मी. पहिला झाडू मारून लादी पुसून घेते आणि जसं बाकीची कामं उरकून घेते. काय काय होते अजून, गौरांची आंघोळ वगैरे बाकी आहे. चलो बघूया.
चला मंडळी, तर आता वाजले 1:15 आणि मगाशीच मी केसांचा गुंता काढला आणि जस्ट याला झोपवून झालं आहे. 1:15 वाजता आता झोपला आहे आणि एकाला जेवण दिलं आहे, त्याला बघायचं आहे. तर आता हे नाही आहेत घरात, तर मी दोघांना कशी सांभाळते, एवढं डेंजर ना. तर मी यांना मगाशीच ताकीद दिले की 3-4 दिवस जायचं असेल ना तर तुम्ही बिलकुल जायचं नाही, नाही जायचं असेल तर एकाला घेऊन जायचं. तर लगेच गौरांश बोलते तो मी असणार. <laughs> बोललो जावा, त्यालाच घेऊन जावा तुम्ही. एवढं म्हणजे वैताग आणतो ना. आज तरी एवढं काय नाही, जरा थोडंसं झालं आहे. म्हणजे मला ना एक अनुभव येतो की आता गौरांश खूप चिडचिड करतो, म्हणजे चिडचिड किंवा मस्ती खूप डेंजरवाली, ऐकत नाही बिलकुल. तर असं करतो ना, तर म्हणजे भटजीनीसुद्धा सांगितलं त्याला की मारुतीच्या मंदिरात तुम्ही घेऊन जावा, मारुती स्तोत्र बोलायला लावा. तर मी पहिला रोज घेऊन जायची, जसं माहिती असेल पहिल्या ब्लॉगमध्ये सुद्धा बोलले मी. तर त्याच्यामुळं ना थोडा तो म्हणजे थोडा म्हणजे इथं आहे ना, तर तो म्हणजे कुठं समजा इथं आहे ना, तर तो एवढ्या स्टेपवर गेलेला, म्हणजे थोडा फरक वाटतो मला, शांत थोडासा होतो किंवा ऐकतो किंवा जो काही बदल होतो थोडं मला जाणवतो. तर हा मला अनुभव आलेला आहे. तर मी आता परत चालू केलेला आहे. परत मी कसं पण करून 5 मिनटं का नाही होईना, म्हणजे 7 वाजता मंदिर उघडतात ते लोकं, तर मंदिरात 5 मिनटं काय होणार, मी टाईम काढणार आणि मी जाणार, असं मी असं ठरवलं आहेच. किती पण काय पण असू दे, मी जाणार. आणि नुसतं पाया पडून आणत नाही मी त्याला, का कारण तर आपण जातो तर काहीतरी शिकायलासुद्धा भेटेल त्याला. तर पहिल्यापासून मी त्याला मारुती स्तोत्र पहिलं मी बोलायचे, मग तो म्हणजे माझ्या पाठीवर बोलायचा. तर तसं करून करून त्याला पाठ झालेलं. पण आता किती महिने झाले गेलोच नाही, तर पुरं विसरून गेलेला तो. आता परत स्टार्ट केले मी, आता परत आजसुद्धा जाणार. आज तर संडे, तर आजसुद्धा जाणार. आणि मी तर बाहेर बसते त्याला, म्हणजे आम्ही दोघं बाहेर बसतो, पण तो पाया पडून येतो आतमधून. तर दोन मी घेते, एक मारुती स्तोत्र आणि एक हनुमान चालीसा, दोन्ही पण घेते मी बोलून त्याच्याकडनं. आणि हा माझा नक्कीच म्हणजे प्रयत्न असणार आहे की मी रोज जाणार, रोज जाणार. त्याच्याने मला चांगला अनुभव आला आहे. थोडासा का नाही तो शांत होतो. तर आता सगळं उरकले, कपडे वगैरे टाकून झाले. आता फक्त या लोकांचे कपडे आहेत ते तर मी संध्याकाळ लावेल. पाणी गेला 11, 11:30 वाजता जातो, सकाळी 9, 9:30 वाजता चांगला येतो. तो त्यांनी जेवलं की नाही ते बघून येते पहिला, आणि मग इथं बसते, साडी वगैरे हाताने फॉल वगैरे बसवते. पहिला तर ब्लॉग मला अपलोड करायचा आहे, ब्लॉग अपलोड नाही केला तो करून घेते आणि मग साडी बिडी करून घेते, कारण बसल्या बसल्या तेवढं तरी होईल असं आहे. तर चलो बघून येते त्याने काय केले ते. आजचा संडे स्पेशल मटन.
मटण ही लोकच खातात, आम्ही काय, मी रस्सा आले, रस्सा आणि अंड ते नको मला, मी हे खाते बघा. बाबांनी आज पण चिक्क्या घेऊन आलेत आणि मला आवडते ते म्हणजे ही वाली चिक्की. कुठली असते? मलाई चिक्की ही मला आवडते, तर ही खाणार आहे मी आता. बघा कसा तिकडं चाप खाला, इकडं नल्ली खालाय आणि भात तसाच आहे. सोनू भात कधी संपणार आहे? व्हेरी गुड, व्हेरी गुड, खा.
हा नाही हो भात.
काय काय आहे?
हा नाही हो भात.
काय आहे? घाण आहे, खा. संपलेला पाहिजे मला ताटातला. मी बघते बघा काय. कोणतं कार्टूनचं नाव काय रे गौरांशा?
हा
कार्टूनचं नाव काय?
आठवत.
नाही, ग्रीझी अँड the lemming काय आहे? थांब ना बघू दे. कॉम्पिलेशन काय त्या कार्टूनचं नाव आहे?
Greedy and the greedy competition.
हे बघ, हे बघ, जेवता जेवता कपडे बघ, कपडे बघ, हे बघ इथं इथं हाताला बघ, तोंड पुसायला आहेत का कपडे?
थोडं गाणे
कसे वाट लावलेत बघ कपड्यांची. हा आता तू तोंड पुसला ना कपड्यांना मारच खातोस तो.
दाखव.
बघ बघ,
नाही बुजते समजायला.
पुसायचं नाही, ठेव ना. तुझं काय तोंड मागतंय का?
पाणी
काय मी आणते बस इथं. बघितलं बघितलं बघितलं. तर मी गौरांशला बोलले की ती वाली बटरफ्लाय काढ, ही बघा. तर काढतो काय तो?
एक स्वतःला येते का तुला?
कोणाला? मला येतंय, तू काढून दाखव मला.
एवढं सगळे पानं खराब केले.
हा ही बघ केवढी पानं खराब गेली. दाखव आता काय काढलेला गौरांश.
ही आत्याशीच आहे.
आता काढलेला दाखव. गणपती काढ ना.
गणपती मला नाही येत.
काय काय वहीची वाट लावली बघ. हा गणपती नाही येत म्हणून तुला सांगते प्रॅक्टिस कर.
बघ.
काय आहे ते?
शंकर.
नीट काढ, नीट काढ, नीट काढ.
तसं नको, गणपती काढ गणपती. बरोबर बघा ना कसा त्रिशूल वगैरे, परत ती गंगा नदी काढल्यावरती.
त्रिशूल एवढा पण घाण आहे.
चांगलं काढ ना, चांगलं बघ ना आणि काढ.
पडत नाही शंकर एवढं खाणं येऊ.
कॅमेरा बंद केला ना की मस्त काही ना काय बोलत असतो. कॅमेरा चालू असला ना की मग काय नाही आठवत त्याला, असं असतं आहे ना.
फोन फोन
तुझं तुझं चल नी चल.
सर सर सहा देव सर सर सहा सट्टू सट करून
मला तर आता खूप झोप आले. चांगल्या ना आची भाकरींना खोई घेऊन आली मी. एका साईडला चहा पिला आता आणि याला झोपवते. आता हा झोपेल तर मी भाकरी करायला जाईल. आई गेल्या ते ताईंच्या इथं, त्यांचा काक सासरा वारला तर तिथं बसायला गेल्या नव्हत्या, देवी देवी बसलेल्या म्हणून. तर मग त्या आता गेल्यात. तर फक्त भाकरीच बनवायच्या, मटण वगैरे आहे. आता यो कधी झोपेल त्याच्यावर आहे. एकाला दिला तर बिडी मग बाहेर फोडायला, तो बाहेर फोडतोय, त्याला सुद्धा मंदिरात न्यायचं आहे. तर आता केस वगैरे विंचारायचे आहेत मला, केस वगैरे विंचारायला नाही भेटले. आता तेच करते बोललो तर हा उठला आणि याव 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 करायला लागला. बाबा झोपलेत, थकलेले आलेत. तर आता यो झोपेल, याला झोप आले. आता हा झोपला की मग मी काय बोलतात भाकरी करेल. झोपा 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 गोंडू. तर आता मी बघणार होते याला किती वाजता झोपते. झोपायला घेतला, झोपायला घेतला, काही झोपत नाही. त्या डोळ्यावर एवढी झोप होती तरी झोपत नव्हता. मग लिटरली मी गेलो, ठेवलं तसंच आणि पाळण्यात त्याला, आणि मग चहा आणला. चहा पिता पिता मग त्याला झोपून घेतला. तेव्हा तो काहीतरी 5-10 मिनटं, 10 मिनटं झोपला असेल बस. दुपारी मस्त झोप काढतो, नाहीतर संध्याकाळची झोप त्याची 5 मिनटाची, 10 मिनटाची अशी, म्हणजे जवळजवळ संध्याकाळपासून 11 वाजेपर्यंतचं टायमिंग असतं त्याच्यात तो जेमतेम अर्धा तास झोपत असेल बस. नाही तर संध्याकाळी दुपारी चांगला बऱ्यापैकी झोपून जातो. तर आता एवढं थकल्यासारखं होतं ना झोपवता झोपवता, कधी कधी झोप आली नाही खूप त्याला, सकाळी सकाळी येते तशी, लगेच झोपून जातो. तर आता घेतले झोपायला, बघूया.
असं कोणाचं बाळा
चल कसं खोळायचं बाळा, चप्पल कोण काढणार बाळा बाहेर?
आणि कशाला काढायची?
तू आतमध्ये घालून आलायस, काढ बाहेर बाळा करते.
आपलंच मंदिर आहे ते, आपलंच मंदिर आहे.
आ आपलंच मंदिर असलं तरी हे नाही करायचं, चप्पल काढायची असते. आपलं मंदिर नाही
मंदिर तर यांच्यापेक्षा पण मोठं
असं नाही आहे, सगळ्यांची मंदिरं चांगली.
ते आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जय बजरंगबली. नाही चला जावा, नीट पाया पडा. बघ कशी गदा आहे.
गौरांश, डोकं टेक. शिक्षा करणार हा, शिक्षा देणार. असं नाही करायचं. मनापासून डोकं टेक. पायाला हात लाव, पायाला हात लाव.
अरे दिवाय.
काय?
दिवाय.
असं लांबून एका साईडने लाव ना. हां बास, हां बास. बोल, चांगली बुद्धी दे, चांगली ताकद दे सोनू. जय बजरंगबली. तड दुश्मन की नली. गणपती बाप्पा मोरया.
ही अंगठी मी घेणार.
गपरा.
ही अंगठी माझी आहे.
चल बस, फॅन लावते. धूर कसला आला रे. चला, आलो तर मंदिरामध्ये आता. 7:30ला 5 मिनिटं आहेत आता. मारुती स्तोत्र आणि मी हनुमान चालीसा बोलतो, मग घरी निघतो. तो एक उठलेला, फक्त 5-10 मिनटं झोपतो, नंतर उठतो. गौरव, ये लवकर, चल. मारुती स्तोत्र येते ना, बोल. किती किती येते तेवढं बोल, मग मी सांगते.
नायक.
भीमरूपी.
भीमरूपी महारुद्र वज्रात्मा जीव नारी अंजनी सुता.
रामदूता प्रभंजना. गौरांश, आता ते दरवाजात बघणं बंद कर, तू नंतर बघ.
अरे गेम खेळतो मी.
जाऊ दे, चल, मी चालले घरी.
स्लाईम स्लाईम.
चल चल चल, तुला इथं टाइमपास करायचा आहे ना, चल.
नाही.
ते दरवाजात बघणं नंतर बघ.
जय हनुमान ज्ञान.
बघ, भीमरूपी
भीमरूप
महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगतंतरा.
अरे तू नको.
बोल चल.
सुंदरा जगदंतरा पाताल देवतांता योगय सिंदुरे पण लोकनाथ जगन्नाथ वानन परतन पुण्यवंता पुण्यशीला पावन परितोषका सदांगे.
उचली बाओ.
दयांगे उचे पाव
आवेशे लोटला पुढे.
गाल.
हा, असं करताय, असं असं करतोय. मी बोललो त्याला, बघतोय, तुला बोलतोय तो.
मला.
तुला बोलतोय तो, बघतोय तुला. थांब, मी बघतो.
मला माफ कर.
मी बोलतोय, मम्मा मला माफ कर.
मला माफ कर, प्लीज माफ कर.
कुठली? मी काढलीच नाही.
माफ कर बाबा.
हा, तो मोठा झाला ना, तू असाच बोलणार आहे. तुला एवढा सदवेल ना तो, सतवेल ना.
दिलं नाही.
तू सतवतोस ना त्याला.
अरे बाबू ए, हाय.
मला माफ कर प्लीज माझी बाबा, मला माफ कर.
थांब थांब, कसं असतंय बाबू?
मम्मा मला माफ कर. माझ्याकडे कर.
इकडे इकडे दादाकडे बघ. हा मी सांगते, दादाकडे बघ बाबू. ए बाबडा दादाकडे बघ. दादा दादा कुठे आहे? दादा शिरा दादा कुठे आहे?
मम्मा मम्मा मला माफ कर. मम्मा मला माफ कर. मम्मा मला माफ कर.
तू हसला तर हसणार तो बरोबर.
मम्मा मला माफ कर प्लीज, माफ कर प्लीज.
तो हसतोय त्याला बघून याला केडा कसं ओरडते. रात्रीचं काय खेळ चाललाय दोघांना. तुला कशा करतो बोल, दादाला बोल, दादाला बोल.
मम्मा मला माफ कर प्लीज, माफ कर. मम्मा मला प्लीज माफ कर.
तर आता मी याला घेतलाय कारण रडतंय. खाली ठेवला तर आता आता नाही तर पहिला मस्त खेळायचं. आता कसं ते थोडं लयच मगाशीपासून खालीच राहिलंय ना त्याच्यामुळं. आणि त्याच्यात हा चिवळतोय गौरांश त्याला. आणि काय झालंय, गौरांच्या या नाईट सूटची शिलाई निघाली, पण मारायला मला मशीनवर बसायला भेटत टाईमच नाही भेटत. किती
अरे
कशाला ओरडतोय रे, मग ओरडतो काय तू? सांगायचं तर काय आलं काय आलं काय आलं काय. किती म्हणजे टाइम काढला तर फक्त दुपारी भेटेल. दे ते शेकवायला आणले मी इथं.
शेकवते काय? बेडला शेकून देते.
तू शेकवायचं ना. मग आता हात शिलाईच मारायला घेतले. बघ कसा खेळ चाललाय. हे बघ कसा ओरडतोय, बघ कसा ओरडतोय.
अरे धिंगाला ला धिंगाला ला धिंगाला ला ला धिंगाला ला धिंगाला ला.
हे आणि मग थांब रे गौरांश, गौरांश. नित्यांश पोटात होता तेव्हा एक सफरचंद नसेल खाल्ला मी एक, पण आता आणलेत ना तर सफरचंद खाते.
ए दादा, ए दादा, ए दादा, मला सोड दा माझी.
काल रात्री पण मी झोपायच्या अगोदर लिटरली 12:30 वाजता रात्री मी ॲपल खाल्लाय. व्हिडिओ एडिट वगैरे केले, दोघं झोपली आणि व्हिडिओ एडिट करून मग ॲपल खाल्ला मी. आणि आतासुद्धा मग ॲपल खायची इच्छा झाली. याला पण रात्री झोपायच्या अगोदर बोलो, जेवला मस्तपैकी तो, पण आता रात्री झोपायच्या अगोदर बोलो त्याला अरे ॲपल देते. आता खातोय. चांगला असतं ॲपल वगैरे खाल्लेलं, फ्रूट खाल्लेलं. काय काय बबडे भूक लागले तुला? काय चुकतंय येशी? थांब.
शिवते आणि याला घालते. एवढा वरडते. खेळ आलाय त्यांना दोघांना पण. पाणी आणलं बघ मी, गरम पाणी आणलं बघ गौरांश. पियाचं असेल तर पी.
नाशिक मला.
चला, झाले शिवून.
मिनूला या बोटलीनी शिकवला.
10:30. आता गौरांशला झोपायला पाठवणार मी.
असं मम्मा.
गौरांश आता झोपायचं. चला.
तुला असं करायचंय का तुला?